असं काही गणित ठरलं?
अर्धा अर्धा असा फॉर्म्युला नाही आहे. फॉर्म्युला असा आहे की फीडबॅक जो सर्व्हेमध्ये येतो की हा उमेदवार तुल्यबळ आहे तर त्याच्यामध्ये त्याला ती जागा सोडायची.
बर. बैठक सुरू आहे दोन्ही पक्षाच्या नेत्यांची. फॉर्म वा उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. कसं सेटलमेंट होतंय सगळं? अनेक ठिकाणी तुमच्या आणि त्यांचे उमेदवार समोरासमोर आहेत. काय ठरेल आज?
आज या ठिकाणी तेव्हा पहा तुम्ही, सर्वप्रथम तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जी बैठक चालू आहे त्यामध्ये काही जागी आमच्या दोन्हींकडनं उमेदवारांना AB form देण्यात आले होते. आत्ता ती बैठकीमध्ये आम्ही जे जे डबल फॉर्म झालेले आहेत त्याच्यामध्ये जे तुल्यबळ आहे, ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये त्या candidate चा फॉर्म ठेवून दुसऱ्याचा विड्रॉल करावा अशा पद्धतीची आमची वाटाघाटी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे.
असे किती प्रभाग आहेत असे की इथं डबल
किती ठिकाणी असे आहेत?
जवळपास एक 9 ठिकाणी आहेत जवळजवळ.
फॉर्म?
बर.
बरं.
मग हे 9 ठिकाणी जे माघार घेतील ते तुमचे अर्धे आणि त्यांचे अर्धे असं काही गणित ठरले?
अर्धा अर्धा असा फॉर्म्युला नाही आहे. फॉर्म्युला असा आहे की फीडबॅक जो सर्व्हेमध्ये येतो की हा उमेदवार तुल्यबळ आहे तर त्याच्यामध्ये त्याला ती जागा सोडायची.
बर. किती तुम्ही AB form दिले होते आणि त्यांनी किती AB form दिले होते असे काय आकडेवारी आहे का? आणि आज फायनल आकडा किती होईल?
जवळपास आम्ही 125च्या आसपास आम्ही त्या ठिकाणी AB form दिले होते. त्यांच्याकडनंही 35 एकच्या आसपास त्यांनी पण AB form दिले होते.
म्हणजे पुणे महानगरपालिकेमध्ये दोन्ही राष्ट्रवादीचे मिळून 165च उमेदवार असणार आहेत.
हो, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस मिळून 100 आणि RPI Kharat गट मिळून 165 उमेदवार राहणार आहेत.
हां.
कुठेही बंडखोरी होणार नाही.
कुठेही बंडखोरी होणार नाही.
मोहोळांनी काल सांगितलं की ajit pawar पालकमंत्री आहेत, गुन्हेगारीवर बोलतात, पण आंदेकरांच्या घरात तिकीट दिलं, त्यांचं काय माघारी वगैरे असं काही ठरलंय की कंटिन्यू करतायत?
तुमच्या पक्षाकडून 2-3 गुन्हेगार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे की 4 दक्षिणेपर्यंत तुमचे
पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत दक्षिणेपर्यंत तुमच्या सगळ्या उमेदवारांची लिस्ट पाहिली, एक प्रकारे त्यांनी म्हटलेलं आहे.
तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न सारखं सांगतात दादा, निर्माण होतो, हे होतं, गुन्हेगारी वाढते आणि दादाचे असं गुन्हे पाठबळ देतात.
आणि आम्ही विकास.
त्यावरती आता एक तर लक्षात घ्या, हे जे उमेदवार आहेत ते बऱ्यापैकी आपले RPI Sachin Kharat गटातनं त्यांनी दिलेलं आहे. त्यांच्याबरोबर दादांची चर्चा चालू आहे. अंतिम निर्णय ते घेतील आता.
ते उमेदवार तर घड्याळावर लढणार आहेत ना,
पण ते चिन्ह तुमच्याच
हां.
घड्याळ चिन्हावर लढतायत ना सगळे गुन्हेगार हे.
पक्षाचं वापरणार ना चिन्ह?
हां, आता त्यांच्यावर चर्चा चालू आहे. अंतिम निर्णय अजून तर फक्त हे चालू आहे, तर निर्णय होईल.
चर्चा सुरू आहे त्यांच्यावरती.
हो,
चर्चा
नाही, त्यांना घड्याळ चिन्ह
काल दादा
चर्चा म्हणजे काय?
दिलं जाणार आहे का अण्णा? तुमच्याकडून त्यांना घड्याळ चिन्ह दिलं जाणार आहे का? जरी ते सचिन
तो अंतिम निर्णय घेतील आता.
चर्चा सुरू आहे, या विषयावर चर्चा सुरू आहे अण्णा.
दादा काल दादा म्हणले की uday samnt सोबत पण चर्चा सुरू आहे, त्याचं काही झाले का आता बोलणं?
बदललं जाईल का? त्यांना चिन्ह दुसरं दिलं जाईल का?
अशा जी जागा असेल ज्या ठिकाणी तुल्यबळ त्यांचा उमेदवार असेल आणि तशी चर्चा चालू असेल तर आमचा फॉर्म्युला फक्त एकच आहे की निवडून येण्याची क्षमता असेल त्याच्यासाठी आपण
Shivsena सोबत मग काही चर्चा सुरू आहे का?
आत्ता मला तर नाही वाटतं चालू पण
ऐका ना, त्यांना चिन्ह बदलून दिलं जाणार आहे का? जे उमेदवार तुम्ही सचिन खरात यांच्या पक्षाकडून
त्याच्यावरती निर्णय होणं बाकी आता निर्णय चालू आहे.
कोण घेणार आहे निर्णय आता?
निर्णय दोन्ही त्यांचे सचिन खरात गटाचे आणि दादा घेतील निर्णय.
खरं.
ओके Anna.
ठीक, ओके, thank you. अण्णा खटावेश घेतो. सांगत जाऊ ना, असं क्लिअर सांगितलं की आम्ही क्लिअर होतो ना की बाबा असं असं आहे.